नमस्कार मित्रांनो, आज आलो आज आम्ही आलो आहे जेवण करण्यासाठी हॉटेल चेअरमन. हे बघा हॉटेल चेअरमन. खूप दिवसांनी हॉटेलला आलेलो आहे आहोत. जरा म्हटलं हॉटेलचं जेवण करावं. घरी घरी तर काय आता स्वयंपाक असा वाया जाणार आहे माझा. हे बघा, हे हॉटेल आहे. हॉटेलचं छान आहे, क्वालिटी पण छान असते इथं. जसं हॉटेल आज माझ्या मित्रासोबत आलेलो आहे. आता मी इथं ऑर्डर देणार, बघू आता मेनू कार्ड बघून कोणती ऑर्डर द्यायची त्या पद्धतीने ऑर्डर देऊ आम्ही. हा माझा मित्र सागर.
हाय फ्रेंड्स, जेवण कर.
काय द्यायची ऑर्डर?
काय पण सांगा, काय अडचण नाही तुमच्या हिशोबाने काही सांगा.
ठीक आहे, आपण मेनू कार्ड मागू आणि त्याला ऑर्डर देऊ.
मी भैया चलो ना यार.
हे बघा,
आओ ना.
आता जेवणासाठी आम्हाला ताट बनवले आहेत. थोडं थोडं ऑर्डर येईल. आम्ही आता order chicken chicken Malvani दिलेली आहे आणि रोटी त्याच्यासोबत.
Malvani
बघूया आता कसं काय टेस्टिंग वगैरे. तर मंडळी तुम्ही पण जेवणासाठी या. बघा ऑर्डर आलेली आहे मालवणीची. हे बघा मालवणी, चिकन मालवणी, चिकन आले मालवणीचा.
चिकन चिकन आलं, चिकन
आणि आता रस्सा येईल आणि नंतर रोटी येईल. आता रस्सा आलेला आहे,
दिया.
बघा रस्सा. भैया देखो ना वाढ.
सर्व कर ना भैया.
हाँ, ये पूरा आहे ना, पुरा पाडतो दोन. हे बघा यांचे खाण्यासाठी आता हे चांगले उतरवले झाले दिसतात. पोट त्यांच्या पोटात कावळे ओरडतात ना, खूप कावळे ओरडतात.
भूक लागलेली आहे. लय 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 बहुत बहुत कौवे दौड़ रहे हैं पेट में, चूहे.
हाँ भैया, भैया रोटी लेके आ जल्दी, तंदूर रोटी लेके आ, अच्छे और कडक बना का.
बहुत जोर की भूख लगी है. रोटी लेके आओ भैया जल्दी. हाँ.
हे बघा असं असं आम्हाला आता हे असं वाटप झालेलं आहे आमचे. हा रस्सा आहे. आणि भैया जल्दी रोटी लेके आ,
अरे इसमें डालो.
इसमें डालो भैया. आणि आता रोटी आलेली आहे, आम्ही जेवण करतो चालू. तर मंडळी तुम्ही पण जेवायला या. आता जेवणासाठी आम्ही जरा ताव मारतो जेवणावरती.